Vasai Virar या महानगरपालिकेतील अत्यंत महत्त्वाचा अशा बहुजन विकास आघाडीमधील प्रदीपभाई पवार आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्यांच्याबरोबर व्यवसाय म्हणून काम करणारे, केबल इंडस्ट्रीजमध्ये काम करणारे सर्व डायरेक्टर्स, सल्लागार अशा सर्वांचा, म्हणजे डिजिटल माध्यमाचा असं म्हणायला हरकत नाही, डिजिटल माध्यमाचा सुद्धा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. खरं तर वसई विरार नालासोपारा या भागातील
सन्माननीय भार्गव घाडी, सन्माननीय राजन हटकर, आदरणीय रवींद्र चव्हाण, मधलं नाव काय मधलं, रवींद्र बाबूराव चव्हाण यांचाही पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. ही सगळी मान्यवर मंडळी बहुजन विकास आघाडीतून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करतायत. आशिष घाग, अखिलेश तिवारी, सुरेश निबारक, अरुण मिश्रा, भावेश पवार, राजू गुप्ता, राजू पारखे, विजय यादव, अनिकेत परब, सिद्धार्थ कनोजिया, श्री सिद्धेश राणे, श्री कल्पेश दर्जी, राजेंद्र चाफेकर, सुधीर चौधरी, राजेश राठोड, श्री PK. Vyas, Shri Ramlu Reddy, Omprakash Pande, Jitendra Pande, Shri Parekh, Shri Subhash Mayekar, Amit Halwai, Shivmuni Yadav, Shriram Shri Shriram Ram, Krishul Rajbhar, Satish Mishra, Hitesh Thakur, Amit Yadav, Gangadhar Rane, Ankit Yadav मान्यवरांचा या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आहे. आपण एक ग्रुप फोटो घेऊया. भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा.